नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पावणेसात लाखांच्या बदल्यात बारा लाख वीस हजार वसूल करूनही आणखी रकमेची मागणी, सावकार व त्याच्या साथीदारांविरोधात लोणी काळभोर पोलिसांत गुन्हा दाखल. पावणेसात लाख रुपयांच्या कर्जाच्या बदल्यात दहा ते सत्तर टक्के व्याज आकारत ऑनलाईन व रोख स्वरूपात तब्बल बारा लाख वीस हजार रुपये वसूल करूनही आणखी रकमेची मागणी केल्याप्रकरणी सावकार व त्याच्या दोन ते चार साथीदारांविरोधात लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी दिलेल्या माहितीनुसार दत्तात्रय आनंदा पवार, वय त्रेचाळीस, राहणार राहिंजवस्ती, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सावकार श्याम वामन सावंत व त्याच्या इतर साथीदारांविरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकार सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील राहिंजवस्ती परिसरात घडला आहे. फिर्यादीने घेतलेल्या सहा लाख एकोणसाठ हजार तीनशे पंचाहत्तर रुपयांच्या कर्जाच्या बदल्यात सावकाराने दहा ते सत्तर टक्के दराने व्याज आकारत फिर्यादी व त्यांच्या पत्नींकडून वेळोवेळी ऑनलाईन व रोख स्वरूपात एकूण बारा लाख वीस हजार रुपये वसूल केल्याचे तक्रारीत नमूद आहे. मात्र एवढी रक्कम घेतल्यानंतरही सावकाराने आणखी चार लाख रुपये मुद्दल असल्याचा दावा करत फिर्यादीच्या पत्नीच्या मैत्रिणीच्या नावावरील राहिंजवस्ती येथील गट नंबर सत्तेचाळीस मधील एक गुंठा जमीन साठेखत करून घेतल्याचे समोर आले आहे. संबंधित दस्तऐवजात पाच लाख रुपये दिल्याचा उल्लेख असून त्या जागेचा ताबा घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचेही तक्रारीत म्हटले आहे. तसेच जमीन ताब्यात नको असल्यास साडेचार लाख रुपयांची मागणी करण्यात येत असल्याचा आरोप आहे. ही रक्कम देणे शक्य नसल्याने सावकाराने फिर्यादीच्या पत्नीशी अश्लील भाषेत बोलून तिचा विनयभंग केला. यासोबतच पोलिसांत तक्रार केल्यास जीपला बांधून लोणी गावात वरात काढतो अशी जीवे मारण्याची धमकी फिर्यादीस दिल्याचेही तक्रारीत नमूद आहे. सदर प्रकार असह्य झाल्याने अखेर फिर्यादीने लोणी काळभोर पोलिसांत धाव घेत तक्रार दाखल केली. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.